महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये एक छत्तीस वर्षीय विवाहित महिला एका पंधरा वर्षाच्या तरुणासोबत पळून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या काही महिन्यानंतर दोघेही परत आले, पण नंतर जे दोघांसोबत घडलं ते खूप भयानक होतं. या घटनेतील महिला ही विवाहित होती. तिच्यासोबत तिचा पती, मुलगा आणि मुलगी या तिघांसोबत ती सिडको परिसरात राहायची. या दरम्यान तिच्या परिचयाचा एक पंधरा वर्षीय मुलगा तिथेच जवळ राहायचा. या मुलासोबत तिचे नेहमी बोलणे चालणे असायचे. या दरम्यान विवाहित महिलेचे मुलासोबत प्रेमसंबंध जुळले होते. या प्रेमसंबंधातून दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच दोघेही पळून गेले. पळून जाताना दोघांकडे थोडे थोडकेच पैसे होते, त्यामुळे दोघांचे काही दिवस चांगलेच मजेत गेले. पण नंतर पैसे संपल्यावर दोघे एका मुंबईच्या बांधकाम साईटवर राहिले. त्यानंतर पुढचे दिवस आणखीनच कठीण जाण्याच्या भीतीनं दोघांनी पुन्हा माघारी जाण्याचा निर्णय घेतला आणि दोघे कायद्याच्या कचाट्यात सापडले. दरम्यान दोघांच्या कुटुंबियांनी बेपत्ता असल्याची तक्रारी पोलीस ठाण्यात दिल्या होत्या. त्यानुसार घरी परतल्यानंतर महिलेच्या नवऱ्यानं पोलिसांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. त्यावेळी दोघांनीही मर्जीनं पळून जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मुलगा हा अज्ञान असल्यानं महिलेवर त्याच्या अपहरणाचा प्राथमिक गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे महिलेच्या अडचणी वाढल्या आहेत. या घटनेची चर्चा नाशिकमध्ये रंगली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.